Ata thambaycha nay. तुम्ही जाऊन बघितला का सिनेमागृहामध्ये? नसेल बघितला तर विनंती करतोय मनापासून, एकदा जा आणि निश्चितपणे बघा. असं म्हणतात की वर्षात एखादाच चांगला मराठी ताकदीचा चित्रपट येत असतो. कदाचित दोन हजार पंचवीस मधला आज तो सिनेमा असेल की जो सगळ्यात ताकदीचा, सगळ्यात चांगला आणि दर्जेदार ॲक्टिंग केलेल्या कलाकारांचा आणि विशेष म्हणजे रिअल स्टोरीवरती आधारित असणारा हा चित्रपट थिएटरमध्ये प्रदर्शित झालेला आहे. तो चित्रपट थिएटरमधून जाण्याआधी नक्कीच एकदा बघा. काय आहे या चित्रपटामध्ये, कसं आहे हे थोडंसं समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. मात्र तत्पूर्वी सिनेमागृहातून येणारा प्रत्येक बाहेर येणारा नागरिक याच्या डोळ्यामध्ये काही अंशी का असेना प्रा पाणी असलेलं पाहायला मिळतंय, त्याच्या भावना अगदी संवेदनशील झालेल्या पाहायला मिळत आहेत आणि काही ठिकाणी तर खळखळून हसताना तो प्रत्येक माणूस दिसतोय. सिनेमागृहामध्ये पाचशे लोक असू देत किंवा पन्नास लोक असू देत किंवा पाच लोक असू देत, सगळेच्या सगळे समाधानी होऊन थिएटरमधून बाहेर येत आहेत आणि विशेष म्हणजे दहापैकी आठ, नऊ, दहा रेटिंग देताना दिसत आहेत. त्यामुळे ताकदीचा चित्रपट हा आहे. कोणी काढलाय हा चित्रपट तर दिग्दर्शक शिवराज वायचळ आणि त्याचबरोबर लेखन म्हणलं तर शिवराज वायचळ, ओंकार गोखले, अरविंद जगताप यांसारख्या ताकदीच्या लेखकांनी हा चित्रपट लिहिलेला आहे. प्रमुख कलाकार याच्यामध्ये bharat jadhav, Siddharth Jadhav, Ashutosh Gowariker, जबरदस्त भूमिका आहे त्यांची सुद्धा, आणि प्राजक्ता हन हनमघर, पर्ण पेठे, ओम भूतकर, किरण खोजे, रोहिणी हट्टंगडी यांच्या सगळ्यांच्या भूमिका त्या सिनेमामध्ये मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीनं झालेल्या पाहायला मिळत आहेत. सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा तुम्ही जेव्हा पाहाल त्यावेळेला सुरुवातीपासून शेवटच्या मिनिटापर्यंत तुम्ही एंगेजिंग राहणार आहात. सिनेमा कसा संपतोय, का संपतोय हा प्रश्न मनामध्ये घेऊन येणार आहात. तो संपूच नये असं तुम्हाला तो सिनेमा बघताना वाटणार आहे. सुरुवातीपासून म्हणजे शिक्षणाला वय नसतं हे दाखवण्याचं काम या सिनेमानं आपल्याला केलेलं आहे. अगदी सांगायचं झालं तर समाजात जगत असताना अनेकदा आपण म्हणतो की कोरोनाच्या काळामध्ये डॉक्टर, पोलीस आणि सफाई कर्मचारी आणि अन्नदाता शेतकरी हे कोरोना योद्धे होते असं आपण म्हणतो. मात्र ते फक्त कोरोनाच्या काळात कोरोना योद्धे नव्हते, तर ते वर्षाचे बाराही महिने किंवा तीनशे पासष्ट दिवस किंवा ज- जेवढी वर्षे आपण जगतोय त्या प्रत्येक दिवसामध्ये तो योद्धाच असतो. हे पुन्हा एकदा त्या चित्रपटात पाहिल्यानंतर लक्षात येतं. म्हणजे आपण घाण करायची आणि त्या सफाई कर्मचाऱ्यांनी काढायची, त्यांचं जगणं कसं असतंय, माणूस म्हणून त्यांना आपण किती नाकारतोय वेळोवेळी. या सगळ्या परिस्थितीला आज मुंबईसारख्या ठिकाणी जेव्हा लाखो लोक, करोडो लोक मोठ्या संख्येनं गर्दीनं राहत आहेत, अशा ठिकाणी ती सगळी सुव्यवस्था ठेवणं, गटारी तुंबणं असू द्यात, कचरा टाकणं असू द्यात, बऱ्याच गोष्टी असतील, बारीक सारीक प्रश्न असू द्यात, या सगळ्यांच्या माध्यमातून जगत असताना माणूस म्हणून त्यांना आम्ही कसं नाकारलेलं आहे. संविधानाने माणूस म्हणून जसं प्रत्येकाला एक अधिकार दिलेला आहे, तो अधिकार अज्ञानामुळं आपल्यापासून कशा पद्धतीने लांब राहतोय, असे अनेक प्रश्न जर मनामध्ये असतील तर ह्या सगळ्या गोष्टींवरती भाष्य करणारा हा चित्रपट आहे. अभिनयाच्या बाबतीत बोलायचं झालं तर सिद्धार्थ जाधवनं जबरदस्त ॲक्टिंग केलेली आहे. bharat jadhav यांना बऱ्याच दिवसांनी बघितलं मी तर या अशा एका चित्रपटाच्या माध्यमातून अतिशय अप्रतिम ॲक्टिंग त्यांची सुद्धा दिसते. अनेक कलाकार त्या चित्रपटामध्ये जे आहेत इतकी ताकदीची की सुबक ॲक्टिंग त्यांनी केलेली आहे ना. मग मी म्हणतोय की असा जर चित्रपट एखादा निघाला तर लोक आवर्जून गर्दी करणार, थिएटरमध्ये जाणार आणि माउथ पब्लिसिटी स्वतःहून करणार. मग तुम्ही कोणतेही इन्फ्लुएन्सर तिथं नाही घेतले तरी काही अडचण नाही, लोक हे सिनेमागृहात जाऊन स्वतःहून कौतुक करताना दिसणार आहेत. आम्हाला सुद्धा अनेक प्रेक्षक असेच कौतुक करताना भेटले. त्यामुळं अ, कधीतरी सांगावं वाटतं की हा चांगला चित्रपट आहे, ज्याच्यात काही चुका काढता येत नाहीत तसा चित्रपट आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही पाहिला नसेल तर कुटुंबाला घेऊन जा, तो चित्रपट पहा. हीच मी विनंती तुम्हाला सगळ्यांना करणार आहे. बाकी असेच व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यासाठी येतच राहतोय. चॅनल सबस्क्राईब करायला, शेअर करायला, फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.